नमस्कार मित्रांनो, मी उमेश परब आणि Omi baba vlog मध्ये तुमचं सगळ्यांचं स्वागत असं. तर मित्रांनो, आज असा गुढीपाडवो आणि गुढीपाडव्याच्या तुमका सगळ्यांका लाख लाख शुभेच्छा. तर गावाला आज आता असा गुढी आणि आमच्याकडे गुढी नाही करत आम्ही, आमच्या घरात नाही करत, नागोबा पण आमच्या घरात नाही करत, सुहासच्या घरात करतो. कारण सुहासच्या घरात पहिले जुने देव होते, त्याच्यामुळे सुहासकडे गुढी वगैरे करतात. आमच्याकडे अजूनपर्यंत ना आजोबाने आणूक ना पप्पाने पण आणूक. बघूया आमच्या कारकिर्दीत येता काय गुढी घराकडे आमच्या. तर आज सुहासच्या घराकडे बघूया कशा पद्धतीत गुढी येते. चला तर सुहासच्या घराकडे. तर मित्रांनो, आता आम्ही इला सुहासच्या घराकडे आणि सुहास गुढी उभी करूची तयारी करता. तर चला बघूया गुढी कशा पद्धतीत सुहास उभी करता ती. तर मित्रांनो, घुडी उभी करूसाठी सुहासने आणल्यान एक काठी आणि तेका बांधल्यान आंब्याचो टाळ आणि एक कापड आणि आता त्याच्यावरती लावतलो घडू तांब्यो आणि गोंड्याची आणि चाफ्याच्या फुलाची माळ. गुढी उभी करून झाली आहे आणि आता पूजा करूची आहे. तर सुहास गुढीचं पूजन करता. तर चला पूजन करूया.
गणपती बाप्पा मोरया.
तर गाववाल्यानो, आमची गुढी झाली उभी करून आणि आता आमची काकी आता पाया पडाक. महेश दादा बघतलो, सावकाश उतार. चप्पल घालू नको बाबू. सावकाश ये. घे. चप्पल घालून येऊ नको.
दांडेक लावतात.
तर गाववाल्यानो, अशा पद्धतीत सुहासने गुढी उभी केल्यान आणि आता आम्ही चाललो घराक. चल सुहास, बाय बाय. गाववाल्यानो, आम्ही पारंपरिक पद्धतीत गुढी उभी केला. आमची गुढी तुमका कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा आणि चॅनलवर जर कोण नवीन असत त्यांना सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा.